घरात घुसून जीवे मारू, बॉम्बने कार उडवून देऊ, अभिनेता सलमान खानला पुन्हा जीवे मारण्याची धमकी. वरळी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. बोगस शिक्षक घोटाळा प्रकरणी माध्यमिक शिक्षक अधिकारी कार्यालयातल्या तिघांना अटक. शिक्षण उपसंचालक उल्हास नरड आणि बोगस नियुक्ती मिळालेले मुख्याध्यापक पराग पुंडकेंवर आधीच कारवाई. फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये ठोकल्या बेड्या. चोक्सीवर 13,500 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप, लवकरच भारतात आणणार. राज्यातल्या शेतकऱ्यांना 12 तास मोफत वीज मिळणार. पुढच्या 5 वर्षात सामान्यांचं वीज बिलही दरवर्षी कमी होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा. मुंबईत पाणी पेटलं, टँकर संप चिरडण्यासाठी महापालिकेचा मोठा निर्णय. मुंबईत आपत्कालीन कायदा लागू, विहिरी, बोरवेल आणि टँकर्स ताब्यात घेणार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. चैत्यभूमी आणि दीक्षाभूमीवर लोटला जनसागर. चैत्यभूमीवर राज्यपालांसह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडून बाबासाहेबांना अभिवादन. तर संसदेतही राष्ट्रपती आणि पंतप्रधान मोदींसह नेते मंडळी नतमस्तक.